महाराष्ट्रातील मतदार बंधू भगिनींनो, अनेक दिवसापासून महाराष्ट्रामध्ये प्रचाराची रणधुमाळी सुरू झालेली आहे आणि हा गद्दार नावाचा शब्द, हा राजकीय शब्द महाराष्ट्रात फार गाजू लागलेला आहे. आणि या गद्दार शब्दाची निर्मिती जी आहे, या गद्दारीच्या शब्दाचे निर्माते दोन हजार एकोणीस साली ज्यावेळेस भाजपच्या सोबत शिवसेने मैत्री करून बहुमत मिळालं होतं, भाजपाचे एकशे पाच अधिक मित्रपक्ष एकशे वीस जागा आणि पन्नास साठ जागा शिवसेनेच्या, आरामात आपलं सरकार भाजप युती सरकार आलं असतं. परंतु उद्धव ठाकरेंनी स्वतःच्या मुख्यमंत्र्याच्या खुर्चीच्या हव्यासापोटी काँग्रेसच्या दारात नेऊन हिंदुत्व गिरवी ठेवलं. याचा अर्थ बाळासाहेब ठाकरे, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं हिंदुत्व, कडवट हिंदुत्व त्यांच्याच पुत्रांनी काँग्रेसच्या दारात नेऊन गिरवी ठेवले आणि त्याच वेळेस या गद्दारीच्या शब्दाचा जन्म झाला. उद्धव ठाकरे यांनी हिंदुत्वाशी गद्दारी केली, बाळासाहेब ठाकरेंच्या विचाराशी गद्दारी केली आणि काँग्रेसच्या सोबत राहून त्यांची एवढी मजल गेली की औरंगजेबाला शहीद औरंगजेब म्हणू लागले, त्यांच्या समाधीवर जाऊन फुलं वेचू लागले. आमच्या छत्रपती संभाजीराजांचे ज्यांनी हाल हाल करून मारले, हिंदू धर्म सोड, मुसलमान हो, नाहीतर मरणाला सामोरे जात. छत्रपती शंभूराजांनी मरण पत्करलं, हाल हाल करून आमच्या शंभूराजाला औरंगजेबाने मारलं. त्या औरंगजेबाला शहीद म्हणण्या इतपत उद्धव ठाकरेची मजल गेली. मित्रांनो, यापेक्षा अधिक भयंकर अशी गद्दारी कोणतीच असू शकत नाही. आणि याचा वीट म्हणून एकनाथरावजी शिंदे यांनी हिंदुत्वाच्या रक्षणासाठी भाजपशी मैत्री केली. काय गुन्हा केला? अरे हिंदुत्वासाठी सगळं काही करायला लोक तयार आहेत. म्हणून या ठिकाणी एकनाथराव शिंदे यांचं नेतृत्व उठून दिसतं, खुलून दिसतं, हिंदुत्वाचा कैवार घेतलेलं दिसतं. म्हणून ह्या गद्दारी, गद्दार ह्या शब्दाची निर्मिती गद्दारच मोठमोठ्या वर मोठ्याने ओरडून सांगायला लागलेत की यांनी गद्दारी केली, त्यांनी गद्दारी केली. यालाच म्हणतात चोराच्या उलट्या बोंबा, यालाच म्हणतात चोराच्या उलट्या बोंबा. म्हणून मित्रांनो, खरे गद्दार कोण? याचे गद्दाराच्या शब्दाच्या निर्मिती, राजकीय गद्दारीच्या शब्दा शब्दाची निर्मिती उद्धव ठाकरे यांनी केली, हे लक्षात ठेवा. मित्रांनो, नरेंद्र मोदी साहेबाच्या दहा वर्षाच्या कालखंडामध्ये एवढे रस्त्याचा विकास झाला नितीन गडकरी साहेबाच्या पुढाकाराने, जे सत्तर वर्षात काँग्रेसवाल्यांना जमलं नाही ते त्यांनी करून दाखवलं. जिकडं जावं तिकडं रस्त्याचं जाळं विणल्या गेलेलं आहे, लाखो किलोमीटरचे रस्ते झालेले आहेत. पण काँग्रेसवाल्याला हे दिसत नाही. असे विकासाचे कामं बघायला काँग्रेसवाल्याचे डोळे गुड्डे झाले, आंधळे झालेत काँग्रेसवाले. जगातली पाचव्या नंबरची अर्थव्यवस्था नरेंद्र मोदी साहेबांनी करून ठेवलेली आहे. क्षेपणास्त्राची निर्मिती आपण करतो, पाण्यातल्या जहाजाची निर्मिती आम्ही आपण करतो, विमानाची निर्मिती आपण करतो, निर्यात करतो. त्यामुळं आपली अर्थव्यवस्था त्वरेनं सुधारण्यासाठी आपल्याला मदत झाली आहे. फक्त विजन, दृष्टी पाहिजे नेतृत्वाची, जी नरेंद्र मोदीमुळे भारतभूमीला मिळालेली आहे. आज जगामध्ये भारतभूमीचा उदो उदो चाललेला आहे, प्रतिष्ठा वाढली भारतीयांची जगभरातल्या. म्हणून नरेंद्र मोदी आणि एकनाथ शिंदे या दोघांचं आणि फडणवीस साहेबांचं, अजितदादा पवारांचं हे जे वैचारिक श्रृंखला यांनी तयार केलेली आहे, याला जनतेने भरभरून आशीर्वाद दिले पाहिजेत. लाडकी बहीण योजना असो, किसान सन्मान निधी असो, दुष्काळाचं अनुदान असो, पंतप्रधान आवास योजनेचं फंड असो, सगळे आज खात्यावर येऊ लागलेलं आहे. बँकेच्या खात्यावर मधली दलाली सगळी संपून टाकली मोदी साहेबांनी. दोन हजार तेरा साली हेच राहुल गांधी म्हणाले होते, हम तो सौ रुपया दिल्ली से भेज रहे हैं, लेकिन ग्रामीण इलाके में सिर्फ पंधरा रुपये जा रहे हैं. म्हणजे याचा अर्थ बालक खोटं बोलत नसतात म्हणतात, तसं हे राहुल गांधी खरं बोलून गेले की आम्ही पंच्याऐंशी टक्के भ्रष्टाचार करत आहोत, पंधरा टक्केच लोकांकडे चालले. आणि नरेंद्र मोदी साहेबांनी हेच लक्षात घेतलं आणि सत्ता दोन हजार चौदाला ताब्यात घेतली. आधी सगळ्यात आधी कार्यक्रम त्यांनी राबवला खाते उघडण्याचा. गोरगरीब जनता, बारा बलुतेदार, लवार, सुतार, चांभार, तेली, माळी, साळी, अठरा पगड जात, शेतकरी, कष्टकरी, बारा बलुतेदार सगळ्यांना यांनी बँकेत खाते काढायला लावले जनधन योजनेच्या मार्फत. लोक त्यावेळेस टिंगल करू लागले, मजाक करू लागले मोदी साहेबाचे, आमच्याजवळ पैसेच नाही तर आम्ही बँकेत खाते कशाला काढायचं. बँक ही व्यापारी, कर्मचारी, अधिकारी, कारखानदारी, प्राध्यापक, प्रिन्सिपल, कर्मचारी अशा लोकांसाठी बँक असते. आमच्याजवळ पैसेच नाही तर मोदी साहेब आम्हाला कशाला बँकेत खाते काढायला लावले. लोकांना कळालं नाही. पण मोदींनी आग्रह केला वारंवार, जनधन योजनेचं खातं काढा, तुम्हाला एक रुपया लागणार नाही. झिरो बॅलन्सवर खाते ओपन झाले. करोडो लोकांनी मोदीला साथ दिली, करोडो खाते ओपन झाले. आज त्याच खात्यावर सरकारचे सगळे अनुदान तुमच्या हातात यायला लागले. दलाली संपली, भ्रष्टाचार संपला. ही असते मुत्सद्देगिरी राजकारणातली, ती मोदी साहेबांनी केली. मोदी साहेबाचं सगळ्यात मोठं कार्य, पुण्यकार्य कोणतं असेल तर एकही माणूस या देशातला उपाशी पोटी झोपत नाही. सगळ्याला अन्न पुरवठा केलेला आहे, मोफत अन्न पुरवठा, एक रुपया किंवा दोन रुपये किलोचं धान्य रोजगार हमीवरच्या लोकांना, दारिद्र्यरेषेखालच्या लोकांना दिलं त्यांनी, घरं दिली. हे सगळा कार्यक्रम जो आहे मित्रांनो, धोरण ठरवल्यानंतर, विजन ठरल्यानंतर राबवणारा राज्यकर्ता लागतो, तो मोदी साहेबाच्या निमित्ताने मिळालेला आहे. म्हणून महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला ही विनंती करतो, किसान सम सम किसान सन्मान निधी, शेतकऱ्याला कुठल्याही मार्गाचं कुठलंही अनुदान असलं तर त्याच्या खात्यावर डायरेक्ट मिळण्याची व्यवस्था त्यांनी केली. शेतकऱ्याची आर्थिक प्रगती करण्यासाठी, जनसामान्यांची आर्थिक प्रगती करण्यासाठी भारतीय जनता पार्टी, मित्रपक्ष असलेले रा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि shivsena या सगळ्यांच्या माध्यमाद्वारे जनतेच्या दारामध्ये आज आम्ही मतदान मागत आहोत. भारतीय जनता पार्टीचं कमळ हे निशाण आहे, शिवसेनेचं धनुष्यबाण, राष्ट्रवादी काँग्रेसचा घड्याळ हे चिन्ह जिथं जिथं असेल तिथं तिथं सर्वांनी भरघोस मताने या भ्रष्टाचारी काँग्रेसचा, मुस्लिम धार्जे धार्जिने वृत्ती घेतल्या घेतलेल्या काँग्रेसचा, वक्फ बोर्डाला डोक्यावर घेऊन नाचणाऱ्या काँग्रेसचा, काश्मीरचं मिळालेलं तीनशे सत्तर कलमाचं देण जन भाजपची ते पुन्हा आणखी तिथं तीनशे सत्तर लागू करण्याचं वल्गना जे काँग्रेसवाले करतायत. राम मंदिर स्फोटानं उडवून देऊ अशा प्रकारचा प्रचार केरळमध्ये प्रियंका गांधी करू लागलेले आहे. अयोध्येचं मंदिर स्फोटात उडालेलं दाखवायला लागलेत आणि मधून एक बाबरी मस्जिद नि निर्मिती करू लागलेले दाखवालेत. हे संकेतच याचे आहेत की त्यांची सत्ता आल्यावर हे मंदिर पाडणार. मंदिर पाडणारे हे खुनी पंजे, देवळं पाडणारे हे खुनी पंजे, शेतकऱ्यांच्या जमिनी बोर्डा वक्फ बोर्डाच्या माध्यमाने हिसकाटून घेणारे हे खुनी पंजे तुम्हा मला उद्याच्या इलेक्शनमध्ये, उद्याच्या निवडणुकीमध्ये भुईसपाट करायचे आहेत. या सगळ्यांना काँग्रेसची चेहऱ्यांना चारी मुंड्या चीत करा आणि भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेच्या युतीला भरघोस मताने विजयी करा, एवढी तुम्हाला नम्र प्रार्थना भारतीय जनता पार्टीच्या किसान मोर्चाच्या तर्फे मी तुम्हाला करीत आहे. जय हिंद, जय maharashtra, जय शिवराय.